नमस्कार. आज आपल्याकडं सिन्नर तालुका, नाशिक जिल्ह्यातून एक शेतकरी मुलगा आलेला आहे. मुलाचे वडील आणि मामा, तर ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. ज्यांना त्यांची प्रोफाईल योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. सांगा, तुमचं नाव सांगा.
नवनाथ नामदेव चव्हाण.
जन्मतारीख काय आहे?
28/8/90.
90चा जन्म आहे. शिक्षण?
12वी.
12वी शिक्षण झालेलं आहे. बरं, शेती किती तुम्हाला?
4 एकर.
4 एकर शेती आहे. बरं, अजून
बागायती पूर्ण.
बागायती आहे का पूर्ण?
हो.
विहीर आहे का काही धरणाचं पाणी आहे?
हो, विहीर विहीर आहे, कॅनल आहे.
विहीर आहे, पाटाचं विहीर आहे.
हां.
पाटात पाणी आहे.
पाटाचं.
पाट्याचं पाणी आहे का?
पाटला खेटत राहत नाही.
हां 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 बरं बरं. आणि मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला? कशी मुलगी पाहिजे?
मुलगी काय नाही, घरकाम केलं बस.
घर सांभाळलं बरं झालं. शेतात काम नाही केलं चालेल ना?
म्हणजे थोडंफार थोडंफार.
हां. थोडंफार केलं पाहिजे, कारण कसं आहे आजकाल काका, मुलीला शेती काम करायचं जीवावर येतं.
हो, बरोबर.
हां, तर घर स्वयंपाक पाणी करून थोडंफार शेतात देखरेख केली चालतं ना?
हो, चालतं.
बरं बरं. शिक्षण काय तुमचं? 12वी ना? मग 10वी 12वी शिकलेली मुलगी चालते.
हो.
पहिलं लग्न झालेलं आहे का तुमचं?
नाही.
नाही. मग तुम्हाला जर एखादी घटस्फोटीत विधवा मुलगी असेल तर चालेल का? हं? कसं आहे, काळ बदलला, काळानुसार आपल्याला विचार बदलणं गरजेचं आहे. मुलीची संख्या कमी असल्यामुळं मुलं घटस्फोटीत विधवा मुली करू लागले. हां, तर काही हरकत नाही. उलट घटस्फोटीत विधवा असेल तर ती आपल्याला पहिल्यांदा असं तिच्या जीवनात घटना घडली राहते, ती व्यवस्थित राहते, आपल्याला समजून उमजून घेते.
तिला काही आपत्ती नको आहे फक्त, एवढंच म्हणतोय.
आपत्ती नको. हां, बरं बरं, चालेल. मग तुमचा कोणाचा नंबर द्यायचा म्हणजे काय होईल, ज्यांना तुमची ही 4 एकर जमीन, स्वतःचं घरदार कसं आहे, पत्रा स्लॅब कसं आहे?
हो, पत्रा आहे, पत्रा.
पत्र्याचं घर आहे.
दोन चार खोल्या आहेत, पत्र्याचे चार खोल्या.
दोन चार चार खोल्या आहे. ज्यांना तुमचं हे घरदार आणि एकुलता एक मुलगा आहे ना तुम्हाला?
दोघं आहे.
दोघं आहे का?
दोघं.
तुम्ही मोठे का लहान?
भावाचं लग्न झालेलं आहे भावाचं.
लहान आहे.
भावाचं लग्न झालेलं आहे.
दोन मुलं आहेत.
म्हणजे चारमध्ये तुम्ही दोन दोन एकर जमीन का मग?
हो.
बरं बरं, चालेल. ज्यांना तुमची ही माहिती योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क करतील. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नमस्ते.
74 98.
74 98.
98. 81 17 82.
81 17 82 ह्या नंबरवर ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली ते संपर्क करतील. तुम्ही तुमचा फोटो बायोडाटा त्यांना द्यायचा, त्यांचा फोटो बायोडाटा ते घ्यायचा. कारण आपण जे यूट्यूब चॅनलला हा तुमचा व्हिडिओ टाकणार आहे आणि यूट्यूब चॅनलवर पूर्ण सुविधा मोफत असते. ज्यांना वाटलं ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी parth Maratha Vadhu var Suchak kendraशी संपर्क करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील.